काय ट्रिक वापरायची ते तर मी सांगणार आहे. ए गुणिले डी बरोबर बी गुणिले सी, अंत्यपदांचा गुणाकार बरोबर मध्यपदांचा गुणाकार. मग आता या ठिकाणी सगळे गुणाकार करत बसायचंय का? नाही, तर थोडंसं लॉजिक वापरूया किंवा ट्रिक वापरूया आपण. तर मग काय करायचं, फक्त आपला पर्टिक्युलर एकाच ठिकाणी गुणाकार करता आला पाहिजे. मग तो कसा करायचा, तर चला आपण या सूत्राप्रमाणे जाऊया. अंत्यपदांचा गुणाकार पहा, हे दोन पदांचा गुणाकार करताना शॉर्टकटमध्ये करायचा आहे. पहा 6 आणि 5चा गुणाकार करूया आपण. फक्त 6 पंचे 30 होतात, 30च्या एकक स्थानी आला 0, फक्त 0 लिहा. आणि आता हे मध्यपद आहे 2, या दोघांचा गुणाकार करूया. बे नव्वे 18, 18च्या एकक स्थानी येतो 8, दोन्ही समान नाहीत, हा ऑप्शन नक्कीच नाही आहे आपला. त्याच्यानंतर आता दुसऱ्या ऑप्शनकडे या. दुसऱ्या ऑप्शनमध्ये पहा अंत्यपदे 4 पंचे 20, 20च्या एकक स्थानी 0. त्याच्यानंतर 9 0 0, पहा दोन्ही पण सेम आहेत, म्हणजे आपण इथे स्टार करून ठेवूया. असे कुठे सामान मिळतात ते पाहून घेऊया. एक ऑप्शन कट झालाय. तिसऱ्यामध्ये या 4 दुने 8, त्याच्यानंतर हे मध्यपदे पहा 5 नवे 45, वेगवेगळे आले पहा. 45चा 5 घेतला आणि 8 घेतला, दोन्ही समान नाहीत, म्हणजे या ठिकाणी हा तिसरा ऑप्शन गेला. आपल्याकडे चान्सेस आहेत सेकंड ऑप्शनचा. आता हा ऑप्शन चेक करूया आपण. याला दशक स्थानी अंकच नाही, 0 कन्सिडर करूया फॉर एक्झाम्पल. पहा 8 शून्याचा 0, आता इथे एकक स्थानी पहा 4 शून्याचा 0, हे एक सेम आहे, म्हणजे आपल्याकडे या दोन पैकी एक आन्सर असणार आहे. हे दोन ऑप्शन तर कट झाले आपले. मग या दोघांपैकी कोणता असेल त्याचाही थोडासा अंदाज घेऊया आपण. तर चला चौथ्या ऑप्शनकडे जाऊया. पहा 24 गुणिले 40 करण्याची पण गरज नाही. आपण काय करूया, फॉर एक्झाम्पल 20 गुणिले 40 करूया, किंवा 24 चौक केलं तरी पण मिळतं आन्सर, त्याच्यावर एक 0 ठेवून द्या शॉर्टकटमध्ये. किंवा परीक्षेला करताना काय करायचं, यातला फक्त 20 घ्या, यातला 40 घ्या, 20 आणि 40चा गुणाकार आला बे चौक 8, 800 आला. साधारणतः यांचा गुणाकार 800च्या पुढे आहे, बरोबर. आता यांचा पहा 8 8 64, 640 होतो. म्हणजे याचा अर्थ काय झाला, अंत्यपदांचा गुणाकार आणि मध्यपदांचा समान नाही, हे उघड झालं. हा 800 प्लस आहे आणि हा कसा आहे 640, म्हणजे आपल्याकडे फक्त एवढाच ऑप्शन शिल्लक राहिला. इथे गुणाकार करण्याची पण गरज नाही, डायरेक्ट आन्सर.